नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलू लागवड असलेल्या क्षेत्रावर आलो होतो. सप्टेंबरमध्ये आपण शेड्यूल दिल्याप्रमाणे इथं लागवड चालू झालेली आहे आणि ही जी व्हरायटी आहे पोखराज व्हरायटी आणि दोन बेडचं अंतर जर कधी आपण बघितलं तर 4.5 फुटाचं आहे आणि दोन्ही रोमधलं जर कधी अंतर बघितलं आपण डबल ड्रेपरी टाकलेली आहे, हे जे 10 सेंटीमीटरचं अंतर आहे. आणि आपण जी व्हरायटी घेतलेली पोखराज व्हरायटी घेतलेली आपण माझ्यासोबत बघू शकता. हे जे क्षेत्र आहे हे अद्रकीचं क्षेत्र आहे. इथं थोडासा प्रॉब्लेम येतो बटाट्याला. नवीन ज्यावेळेस आपण लागवड केलेली असते त्याला निमोटेडचे असे छोटे छोटे डॉट येतात, पण त्याला अडचण नाही, कारण की उत्तर भारतामध्ये भरपूरसा पाऊस झाल्यामुळे तिथं जे प्लॉट खराब झालेले आहे तर यावर्षीही तेजी राहील. मागील 2 वर्षापासून आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी भरपूरशा प्रमाणात मोठ्या प्रमाणात म्हणजे संभाजीनगर बेल्टमध्ये आलू कमी होत होता, पण यावर्षी लागवड आणि मागच्या वर्षी लागवड चांगल्या प्रमाणात झाली होती. यावर्षी जर कधी आपण लागवड केली तर उत्तर भारतात जे पंजाब मुख्य राज्य आहे आलूमध्ये पंजाब हरियाणा तिथं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि आपण मक्काच्या वावराती क्षेत्रावरती आता हे तुम्ही आलूचं पीक घेऊ शकता. आणि जर कधी योग्य नियोजन असेल तर एकरामध्ये 125-150 पर्यंत काढतात. एकरी जे बटाटे तुम्हाला घ्यायचे 10 क्विंटल घ्यायचं आहे, इथं 20 गुंठ्याचे क्षेत्र आहे, आपण 4.5 क्विंटलपर्यंत इथं बियाणं लावणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर कधी आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.